बनवत आहे लोणचं. तर मी प्रथम काय केलेलं आहे, मार्केटमध्ये जाऊन कैऱ्या आणल्या होत्या, त्या घेतल्यानंतर स्वच्छ धुतल्या, त्याचे समोरचे तोंड काढले आणि त्याच्यानंतर त्या फोडून घेतल्या. फोडल्यानंतर घरी आल्यानंतर मी काय केलं, त्या स्वच्छ एका पांढऱ्या कपड्याने पुसून घेतल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी काय टाकलं, दोन छटाक मीठ टाकलं आणि दोन चमचे हळदी टाकली आणि एका कपड्यामध्ये रात्री बांधून ठेवल्या होत्या त्या. त्या बांधून ठेवल्यानंतर मी सकाळी आता काढलेल्या आहेत. काढून त्या काय केले, एका कोरड्या कपड्यावर थोड्या वेळ दोन तासासाठी मी सुकून घेतलेले आहेत. तर मी आता बनवत आहे लोणचं. तर चला तर मग आपण साहित्य पाहूया. या प्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. आणि लोणचं करण्यासाठी काय करावं लागतं, दोन दिवस किंवा एक दिवस अगोदर स्वच्छ ही भरणी धुवून घ्यायची, कोरड्या कपड्यांनी पुसायची आणि दिवसभर उन्हामध्ये ठेवायची. ही पूर्ण कोरडी झाली पाहिजे भरणी. मेन ही भरणीच महत्वाची असती. आणि जेव्हा आपण लोणचं घालतो ना तेव्हा काचेच्या भरणीमध्येच लोणचं घालायचं. तर आता आपण ही आहे दीड किलो कैरी. तर दीड किलो कैरीच्या साठी लागणारं साहित्य मी घेतलेली आहे मोहरीची डाळ दोन चटाक आणि एक रा, रामबंधू मसाला म्हणून कैरीचं कैरीचा मसाला भेटतो तो घेतलेला आहे. दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन चमचे हळदी घेतलेली आहे. थोडासा एक कुडी लसण घेत तर आपण घेतलेला आहे एक पाकळी लसण, छोटे दोन चमचे बडीशोप, छोटे दोन चमचे मेथी दाणे आणि याच्यामध्ये घेतलेला आहे खडा हिंग, खडा हिंग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये वीस लवंगा आणि वीस मिरे घेतलेले आहेत, पंधरा वीस आपल्या अंदाजानुसार घ्यायचे. आणि याच्यामध्ये घेतलंय मी दोन चमचे हळदी आणि हे आहे मीठ दोनशे दोनशे ते दीडशे ग्राम असेल, नाही दीडशे ग्राम कन्फर्म दीडशे ग्राम असेल. आणि हे आहे रात्री आपण लावून ठेवलेलं हळदी मीठ, त्या कैरीला लावून ठेवलं होतं तर त्याचं ते पाणी वगैरे सगळं निघलेलं आहे. तर आता आपण बनवत आहोत लोणचं. तर लोणच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी हा मसाला जो आहे तो थोडा भाजून घेत आहे. चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण काय करू, हे थोडं बाजूला ठेवू थंड करण्यासाठी आणि हा मसाला भाजून घेऊया. लोणच्याचा थोडा मसाला आपण गरम करून घेऊया. तर मी प्रथम काय करत आहे, थोडी बडीशोप भाजून घेते. प्रत्येक गोष्ट मी थोडी थोडी करून भाजून घेते.
थोडी गरम करून घेतलेली आहे, ती आपण याच्यातच काढून घेऊया. त्याच्यात थोड्याशा लवंग आणि मिरे भाजून घेऊया आपण थोडे. हे थोडं थोडं करून आपल्याला प्रत्येक गोष्ट गरम करून घ्यायची आहे. चला आता ह्या लवंगा गरम झालेल्या आहेत. आता मी याच्यातच काय करते, मेथी दाणे भाजून घेते. आता ही मोहरीची डाळ मी थोडीशी ती सुद्धा थोडीशी भाजून घेते. कंटिन्यू त्याला भाजत राहायचं, करपून द्यायची नाही. गॅस बंद केलाय मी, कारण काय होईल, खाली करपल ना ती, त्याच्यामुळे. आता आपण ही थोडीशी लालसर होईपर्यंत, लालसर म्हणता येत नाही पण थोडं दोन सेकंद भाजून घेतली आपण ही. आता ही आपण काय करू, थंड होण्यासाठी काढून घेऊया. मी काय करते, याच्यात काढून ठेवते म्हणजे थंड होईल.
आता आपण खडा हिंग सुद्धा थोडासा गरम करून घेऊया. मी त्याच्यात याच्यातलंच थोडंसं तेल टाकून घेते. हा खडा हिंग आपण थोडासा तेलामध्ये तळून घेऊया. आता आपण ह्याच तेलाने, गरम तेल आहे ना, त्याच्यात थोडासा ह्या लसणाच्या पाकळ्या तळून घेऊया. तेल जास्त गरम झालेलं आहे ना, त्याच्यामुळं काय झालंय, लसण उडतोय. थोडा लालसर होऊ देऊन काढून घेऊया आपण. आता हा लसण थोडा लालसर झालाय, हा आपण याच्यात काढून घेऊया. आणि आता आपण हे काय करूया की थोडी बडीशोप, आता आपण याच्यात थोडीशी बडीशोप आणि हा खडा हिंग बारीक करून घेऊया. आपण एक एक करून घेऊया, नंतर मोहरीची डाळ बारीक करून घेऊया. बारीक म्हणजे खूप पावडर करायची नाही, थोडं भगऱ्या भगऱ्याच ठेवायचंय आपल्याला. आता आपण याच्यामध्ये थो खडा हिंग टाकून घेऊया आणि दोन खडे तसेच ठेवूया, नंतर लोणचं झाल्यानंतर तसेच ठेवायला. हे पण बारीक करून घेऊया. त्याच्यातच मी आता ह्याच्यातली मोहरीची डाळ टाकते. हे मोठं भांडं असल्यामुळे बारीक झालेलं नाहीये, थोडं फिरवते.
त्याच्यात मी टाकते मोहरीची डाळ. खूप बारीक करून घ्यायची नाही, मी पंच्याहत्तर टक्के मोहरीची डाळ टाकली, पंचवीस टक्के तशीच ठेवली. ही घेते मी थोडंसं बारीक करून. आता मी याच्यात काढून घेते सगळं. मी आता मिरे आणि ह्या मेथ्या तेलामध्ये थोड्याशा गरम करून घेते आणि काढून घेते परत लगेच. आता याच्यात त्या काढून घेते आणि डायरेक्ट ह्या मसाल्यामध्ये टाकते. मोहरीच्या डाळीमध्ये ही मोहरीची डाळ, ते मेथ्या, लवंग आणि मिरे टाकून घेतलेले आहेत. त्याच्यातच मी काय करते, ही हळदी पण टाकून घेते, ही लाल तिखट ही काळं टाकून घेते, त्याच्यात याचा मसालाही टाकून दे घे टाकून देते. मी ही रामबंधूची एक पुडी टाकते दीड किलो कैऱ्यांना. हा मसाला काय करते मी याच्यात एकत्र करून काय करते, हे शंभर ते दीड शंभर ग्राम मीठ असेल हे, हे पण याच्यामध्ये मिक्स करते. हा झाला आपला मसाला तयार. आणि ह्या लसण आहे ना ते शेवटी हे करूया आपण. हा मसाला मिक्स करून घेते आणि नंतर मग त्या लोणच्याला लावून घेते. आता हा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे, तो आपण ह्या फोडींवर टाकूया. आपलं तेल तोपर्यंत थंड होतंय, कारण की आपण हा प्रत्येक मसाला भाजून घेतलाय, त्याच्यामुळे तेलात टाकायची गरज नाहीये. हा मी असाच लावते.
आणि या लसणाच्या पाकळ्या पण आपण याच्यात टाकून देऊया. आता ही थंड झालेले आहे. चला आता आपण मसाला याला चांगला लावून घेत आहोत. हा मसाला लावून घेतल्यानंतर आपलं तेल थंड झाल्यानंतर तेल टाकूया. तोपर्यंत हा मसाला चांगला त्याला मिक्स करून घेऊया. हे आहे दीड किलो कैरीचं लोणचं. त्याला मी मीठ टाकलेलं आहे पाव किलो. अगोदर याला लावण्यासाठी ला कैरीला लावून ठेवण्यासाठी पण आणि याच्यात मिक्स करण्यासाठी असं टोटल आपण पाव किलो मीठ वापरलेलं आहे. आणि चार चमचे हळदी, अगोदर दोन चमचे नंतर दोन चमचे टाकलेले आहे. आणि तिखट दोन ते तीन चमचे टाकलेला आहे. आणि तो बेडेकरचा एक एक पॉकेट टाकलेला आहे, कारण की आपलं लोणचं दीड किलोचं आहे, त्याच्यामुळे मी एक किलोच टाकलेला आहे. आणि मी लवंग, मिरे आणि मेथ्या अखंड टाकलेल्या आहेत. बडीशोप आणि खडा हिंग फक्त मिक्स करून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. आणि मोहरीची डाळ एक बारीक करून घेतली. लवंग, मेथ्या आणि हे अखंड छान लागतं, त्याच्यामुळं मी तसं मी तेल शेवटी टाकणार आहे. अगोदर हे लोणचं टाकून घेते, थोडं थोडं करून याच्यात.
आता मी हे सगळं लो- कैरीच्या फोडी याच्यात टाकते. चला आता आपण घेतले आहे हे लोणचं भरून. तेल थंड झाल्यानंतर मी ओतणार आहे. तेल गरम आहे त्याच्यामुळे मी तेल काही टाकलं नाही. हे पूर्ण थंड झाल्यानंतर मी तेल ओतते. आता हा खडा हिंग आहे, मी त्याच्यात त्या खडा हिची हिंगाची पावडर पण करून टाकलेली आहे. हा खडा हिंग मी वरती ठेवणार आहे, फक्त ते दोन खडे वरती ठेवले जेणेकरून लोणच्याला बुरशी येणार नाही किंवा लोणचं खराब होणार नाही. आता मी तेल थंड झाल्यानंतर हे तेल याच्यात ओतणार आहे आणि रोज दोन दिवसाला दोन दिवसाला करून हे आठ दिवस मी घालून. आपण आपलं तेल थंड झालेलं आहे, आपण याच्यात तेल टाकून घेऊया. तेल पूर्ण थंड झालेलं आहे. हिंगाचे खडे मी वरती ठेवले होते. मी पूर्ण तेल टाकून घेतलेले आहे आणि हे हिंग तळलेलं तेल ते पण तेल मी याच्यातच टाकून घेते. याच्यावर हिंगाचे खडे ठेवते असे हे दोन वरती आणि हे हलवून घेते एकदा. किंवा तुम्ही असं पण हे खाली कपडा ठेवून असं पण हलवू शकता. आता तेल त्याला बरोबर लागतंय. चला चला तर मग आता सांगा कसं झालंय लोणचं. तुम्हाला आवडलं असेल ही रेसिपी लोणच्याची तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या.